जर काही वेडवाकड जर प्रकार जर चालू असले तर ह्या संघटनेच्या माध्यमातून ते अरविंद आप्पा असतील, आणखीन मान्यवरांना बोलून ते तातडीने सोडवण्याचा सातत्याने प्रयत्न करतात. माझं म्हणणं असं आहे, जर आपल्या संघटनेतला एखादा माणूस गेला असेल किंवा आजारी पडला असेल, त्याला सगळ्या संघटनेच्या म्हणजे प्रत्येक जे संघटनेचे स्टँड आहे त्या त्या अध्यक्षांनी, संस्थापक असतील किंवा त्यातले सभासद असतील, यांनी प्रत्येकाने ताबडतोब आपल्या कुटुंबातला एक माणूस म्हणून त्याला सातत्याने मदत करणं गरजेचं आहे आणि त्याला आधार देणं गरजेचं आहे.
पुढे पण आमच्या त्या ताईंना काही पण अडचण असो त्यांच्यासाठी आम्ही कायम उभे राहू. त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी किंवा इतर काही कौटुंबिक गरज असली तरी आम्ही सर्व सभासद उभे राहू.
गरजेचं आहे. मी ताईंना एवढंच सांगतोय आणि उमाताईंना का तुम्हाला आमचं एक सगळं कुटुंब आहे, या कुटुंबातून कुठलाही प्रमाणात दुरावा होणार नाही आणि सातत्याने हे कुटुंब तुमच्या बरोबर राहील एवढीच मी.
सभासदांनी खूप त्यांना हातभार मारला, पूर्ण हॉस्पिटलपासून त्यांची मदत केली.
शिर्डीतील साई सिद्धी रिक्षा चालक मालक संघटना नेहमी सामाजिक आणि धार्मिक कार्यात अग्रेसर राहत सामाजिक बांधिलकी जोपासत असते. आज देखील आपल्या रिक्षा संघटनेतील सहकारी कैलासवासी अविनाश डहाळे यांचे महिनाभरापूर्वी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. त्यांच्या पश्चात बायको आणि मुलगा असून साधारण परिस्थिती असलेल्या उमाताई डहाळे यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. अशा परिस्थितीत आपल्या कुटुंबाचा एक सदस्य या नात्यानं साई सिद्धी रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने डहाळे कुटुंबाला प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते आणि युवा नेते अरविंद आप्पा कोते यांच्या सहकार्यानं आर्थिक मदत गोळा करत तब्बल पासष्ट हजार रुपयांची रोख मदत कैलासबापू कोते आणि युवा नेते अरविंद आप्पा कोते यांच्या हस्ते सुपूर्द करत या पुढील काळात देखील या कुटुंबाच्या सुखदुःखात आम्ही नेहमी सहभागी राहू. तसेच मुलाच्या शिक्षणाची जबाबदारी साई सिद्धी रिक्षा संघटनेच्या वतीनं घेण्यात आली. अतिशय स्तुत्य कार्य साई सिद्धी रिक्षा संघटनेच्या माध्यमातून श्री साईबाबांच्या पावनभूमीत घडले असून या पुढील काळात देखील इतर रिक्षा संघटनांनी आपल्या सहकाऱ्यांना कुटुंबाचा सदस्य मानत एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होण्याचं आवाहन प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते यांनी केलं. तर अरविंद आप्पा कोते यांनी देखील ह्या ताई आमच्या भगिनी असून पुढील काळात कोणतीही मदत लागल्यास हक्कानं त्यांनी सांगावे, आम्ही सर्वजण तत्पर राहू असा यावेळी शब्द दिला आहे.
आमच्या साई सिद्धी रिक्षा संघटनेचे सभासद कैलासवासी अविनाश डहाळे यांचं एक महिन्यापूर्वी निधन झालं. त्यांना एक मदत म्हणून आमच्या सर्व सभासदांनी मदत म्हणून फुल न फुलाची पाकळी दिली आहे. हे आम्ही आमच्या मार्गदर्शक कैलासबापू कोते यांच्या हस्ते समर्पित करीत आहेत. यापुढे पण आमच्या त्या ताईंना काही पण अडचण असो त्यांच्यासाठी आम्ही कायम उभे राहू. त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी किंवा इतर काही कौटुंबिक गरज असली तरी आम्ही सर्व सभासद उभे राहू. सभासदांनी खूप त्यांना हातभार मारला, पूर्ण हॉस्पिटलपासून त्यांची मदत केली.
त्याबद्दल मी त्यांचे सर्वचे आभार मानतो आणि थांबतो.
मी साई सिद्धी रिक्षा स्टँडचा सभासद आहे. कैलास बाप्पू कोतेजी, आमचे आप्पाजी कोतेजी, अविष्ट अविनाश डाळेजी आमचे मित्र होते, आमच्या कुटुंबाचे सदस्य होते एक. त्यांच्यावर दुःख आलं होतं, त्याच्यामुळं आमचे ताई, आमचे बहीण, त्यांना आम्ही सगळे सभासद साई सिद्धीचे रिक्षा संघटनेकडून फुलने फुलाची पाकळी मदत केली. कैलास बापू कोते आप्पाजीने सग- सगळ्यांना मदत केली. याच्यापेक्षा का अजून कोणाला काही झालं आमच्या संघटनेमधून आम्हाला सगळं मदत करतील. साईबाबाची नगरीनं आमच्याकडून चांगलं काम घडायला आम्हाला हे हे, आनंद आहे या गोष्टीचा. काही सुख दुःखात ताईचे आम्ही सगळे स- साई सिद्धीचे सभासद उभा राहणार.
आज साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये हजारो इथले साई सिद्धी रिक्षा संघटना याचे अध्यक्ष आमचे अरुण कोते पाटील आणि त्या संघटनेचे सगळे सभासद या सर्वांनी आज एक चांगल्या प्रकारचा उपक्रम, एक सामाजिक बांधिलकी म्हणून अविनाश डहाळे यांचं काही दिवसापूर्वी हृदयविकाराच्या निदान निदान झालं आणि एक साई सिद्धी संघटनेचा एक सदस्य असल्यामुळं या सगळ्या मान्यवरांनी पूर्ण फुलाची पाकळी म्हणून उमाताईंना एक मदत करण्याचं ठरवलं आहे. भविष्यकाळामध्ये या मुलांचं शिक्षण असेल, ताईच्या कुठल्या कौटुंबिक अडचणी असतील त्या पूर्ण करण्याची जबाबदारी साई सिद्धी संघटनेच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साई सिद्धी रिक्षा संघटना काम करीत असताना जो येणारा साई भक्त आहे तो साई भक्त त्याला देव मानून या कुठल्या प्रकारची त्याची फसवणूक होणार नाही किंवा त्याला कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही, अशा प्रकारचं या संघटनेच्या माध्यमातून काम चालत आहे. आणि आतापर्यंत ह्या संघटनेने बऱ्याच ठिकाणी जे काही अपंग असतील, ज्यांना काही पैसे नसतील त्यांना उपचारासाठी सातत्याने मदत केली. त्यामध्ये कॅन्सरचे असतील, किडनीचे असतील, समजा डायबिटीसच्या गोळ्यासाठी असतील, या सगळ्या सभासदांनी प्रत्येक वेळेस मदत केलेली आहे. ही सगळी संघटना पाहत असताना अरविंद आप्पाचं पण मनापासून मी कौतुक करतो, कारण संघटना चालवताना आपल्या कुटुंबातल्या काही सदस्यांना झालं तर त्याला तत्पर सेवा देणं हे काम सातत्याने या सभासदांचं आहे. आणि बाबांचा खऱ्या अर्थाने सबका मालिक एक आणि श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून हे सगळे मान्यवर करतात, आमच्या कुटुंबातले सगळे सहकार्य. मग शिर्डीतला सामुदायिक विवाह सोहळा असो, शिर्डीची रामनवमी यात्रा असो, शिर्डीचे कुठला पण कार्यक्रम असो, त्यामध्ये सातत्याने हिराने भाग घेण्याचं काम साई सिद्धी रिक्षा संघटनेचे सगळे मान्यवर करतात. त्यांचं मी आपल्या माध्यमातून मनापासून स्वागत करतो. आणि भविष्य काळामध्ये अविनाश डहाळे यांच्या कुटुंबाला जे काही लागत असेल मुलांच्या शिक्षणासाठी तो सगळ्या प्रकारचा खर्च आमच्या साई सिद्धी संघटनेच्या माध्यमातून पूर्ण करणार आहोत, एवढीच मी या निमित्ताने आपल्याला सांगतो. आता सगळ्याच रिक्षा संघटनेचा प्रत्येकाचे वेगवेगळे विचार आहे, पण आमची ह्या दोन्ही तीन संघटना आहे. या संघटना नेहमी साई भक्त हा बाबांचा भक्त म्हणून किंवा त्याच्याकडे चांगल्या दृष्टीने पाहत असतात आणि अवजी भाडं कुठल्या प्रकारचं घेणार नाही. आणि जो त्याचप्रमाणे जर काही वेडवाकड जर प्रकार जर चालू असले तर ह्या संघटनेच्या माध्यमातून ते अरविंद आप्पा असतील, आणखीन मान्यवरांना बोलून ते तातडीने सोडवण्याचा सातत्याने प्रयत्न करतात. माझं म्हणणं असं आहे, जर आपल्या संघटनेतला एखादा माणूस गेला असेल किंवा आजारी पडला असेल, त्याला सगळ्या संघटनेच्या म्हणजे प्रत्येक जे संघटनेचे स्टँड आहे त्या त्या अध्यक्षांनी, संस्थापक असतील किंवा त्यातले सभासद असतील, यांनी प्रत्येकाने ताबडतोब आपल्या कुटुंबातला एक माणूस म्हणून त्याला सातत्याने मदत करणं गरजेचं आहे आणि त्याला आधार देणं गरजेचं आहे. मी ताईंना एवढंच सांगतोय आणि उमाताईंना का तुम्हाला आमचं एक सगळं कुटुंब आहे, या कुटुंबातून कुठलाही प्रमाणात दुरावा होणार नाही आणि सातत्याने हे कुटुंब तुमच्या बरोबर राहील एवढीच मी खात्री या निमित्ताने देतो.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्की शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.